श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्री Gurucharitra Adhaya दहावा सांगणार आहे. या अध्यायामध्ये काश्यप गोत्राचा एक वल वल्लभेश नावाचा सुशील व सदाचरणी ब्राह्मण होता. त्याच्या हातून काय घडलं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री स्वामी समर्थ. काश्यप गोत्राचा एक वल्लभेश नावाचा सुशील व सदाचरणी ब्राह्मण होता. तो व्यापार करून अर्थार्जन करीत असे. दरवर्षी तो कुरवपुराला यात्रेनिमित्त श्रीपाद स्वामीच्या दर्शनासाठी नियमितपणे जात असे. त्याने एकदा श्री श्रीपाद चरणी असा नवस केला की मला व्यापारामध्ये बरकत येऊन अधिक धनलाभ झाला तर मी यात्रेनिमित्त कुरवपुरास येईन, तेव्हा सहस्त्र ब्राह्मणांना इच्छाभोजन घालीन. अशा प्रकारे श्रीपाद चरणी संकल्प करून त्याच्या चरणी नतमस्तक होऊन परत आपल्या गावी निघून ज गेला आला. आपल्या व्यापारासाठी ज्या ज्या ठिकाणी तो गेला तेथे त्याने सचोटीने व्यापार करून खूप धन संपत्ती मिळवली. यात्रेला निघण्याआधी त्याला आपण केलेल्या संकल्पनाची आठवण झाली. त्याप्रमाणे भरपूर धन घेऊन व मदतीला काही नोकर घेऊन तो निघाला. त्या नोकरांनी त्यास विश्वास संपादन केलं. आपापसात संगन संगनमत करून वाटेत एक जंगलामध्ये रात्री मुक्कामाला थांबले असता त्यांनी त्या ब्राह्मणाचा शिरच्छेद केला व त्याच्याजवळील सर्व धनसंपत्ती घेऊन ते जाऊ लागले. इतक्यात कुरवपूर निवासी श्रीपाद स्वामी एका जटाधारी साधूच्या वेशात हातात त्रिशूळ व खडग घेऊन प्रकट झाले व त्यांनी त्या चोरांना मारण्यास सुरुवात केली. त्यातील एका नोकरास ब्राह्मणाचा वध झाल्याचे पाहून खूप वाईट वाटले. तो काकुळतीला येऊन त्या साधुपुरुषाच्या पाया पडू लागला, त्याची विनवणी करू लागला. जरी मी ह्या नोकराबरोबर होतो तरी माझ्या या ब्राह्मणाला मारण्याच्या कटात सामील होण्याचा हेतू नव्हता, तरी कृपया करून मला मारू नका अशी मी आपणास विनंती करत आहे. स्वामींनी त्या नोकराला जीवनदान दिले व त्या ब्राह्मणाच्या अंगावर विभूती प्रोक्षण करून त्याला पुन्हा जिवंत केले. तसेच तो ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत त्याचे व त्याच्या संपत्तीचे रक्षण करण्यास त्या नोकरास सांगून ते अदृश्य झाले. हा सर्व प्रसंग पाहून तो नोकर विस्मयचकित झाला व ब्राह्मण शुद्धीवर येईपर्यंत तिथे बसून राहिला. थोड्या वेळाने सूर्योदय झाला तेव्हा त्याने ब्राह्मणास हलवून त्याच्या तोंडावर पाणी शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. ब्राह्मणाला ते नोकर मेलेले पाहून अचंबा वाटला. त्याच्याजवळ बसलेल्या नोकराने घडलेला सर्व प्रकार त्याला सांगितला. सर्व धन संपत्ती त्याने ब्राह्मणाच्या स्वाधीन केली. ब्राह्मण त्या नोकराबरोबर कुरवपुरास आला. तेथे श्रीपाद स्वामीच्या पादुकांचे यथासांग त्याने पूजन केले. केवळ श्रीपाद स्वामीच्या आशीर्वादामुळे आपण या संकटातून वाचलो व आपला पूर्वजन्म झाला याची त्याला खात्री पटली. नोकराच्या मदतीने त्याने सहस्त्र ब्राह्मणांना इच्छाभोजन घालून आपला संकल्प पूर्ण केला. त्या नोकरास धोंडे धन बक्षीस देऊन त्याचबरोबर तो आपल्या गावी परत आला. सॉरी, त्या नोकरास थोडेसे धन बक्षीस देऊन त्याचबरोबर तो आपल्या गावी परत आला. अशा प्रकारे श्री Gurucharitra Adhaya दहावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.